सोडा. सोडा. मोकळं सोडा. सोडा. पाय सरळ करायचं. मोकळं सोडा. इकडे. काय नाव आपलं?
माझं नाव महेश दादाराव जावळे. सर, माझी एक पाय दुखत होता आणि कधी कधी दोन्ही दुखत होते आणि पूर्ण कंबर ताटून जात होती.
हां. हां. कधीपासून होता?
सर, याला झाले पाच सहा महिने.
आपल्याकडे कधी आले होते?
सर, आजचा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस.
हं.
चार दिवसामध्ये आपल्याला किती फरक जाणवला?
सर, मला अचानक समजा चाळीस पन्नास टक्के जाणवतं.
हां. आणि तुम्ही बरेच ठिकाणी दाखवलं आतापर्यंत, गोळ्या, औषधं.
हो सर. हो, मी सिग्मापर्यंत गेलो सर.
हां.
काहीच फरक वाटला नाही. आणि अशी ट्रीटमेंट आतापर्यंत कुठं पाहिलीच नाही आपण.
हां, आता बरे वाटेल तुम्ही.
हो सर.
आणि तुम्हाला ते मी काय व्यायाम दिलेले आहे, ते व्यायाम पण करायचे.
हो. हो सर, करू.
आणि पण याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, पथ्य पाळायचे.
हो सर.
पथ्य पाळल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुम्ही बरे होतं, अशी आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे. अपेक्षा.
धन्यवाद. Thank you.
ठीक.